नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, शिक्षक होण्यासाठी d.ed आणि B.Ed करण्याची गरज असते, पण B.Edची तारीख निघून गेलेली आहे, त्याची परीक्षा पण झालेली आहे. जर तुम्हाला d.ed करायचं असेल तर आता तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. तर D.Edची संपूर्ण प्रक्रिया काय असणार आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा, शिक्षक व्हायचं तर करा आजपासून ऑनलाईन अर्ज. तर मित्रांनो, d.ed अभ्यासक्रम प्रवेशासाठी वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे आणि ची अंतिम तारीख आहे 18 जून. 18 जूनपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर बघा, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद संकेतस्थळावर D.El.Ed प्रथम वर्ष आणि d.ed प्रवेशाचे वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. शाळांमध्ये शिक्षक होण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांना सोमवार दिनांक 3 जूनपासून d.ed अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. तर मित्रांनो, 3 जूनपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे 18 जून. तर बघा, हिची पात्रता आहे 12वी पास. 12वीनंतर d.ed अभ्यासक्रमास प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांना 3 जून ते 18 जून रोजी ऑनलाईन माध्यमातून अर्ज करता येणार आहे. अर्जाची TIET स्तरावर ऑनलाईन पडताळणी दिनांक 3 जून ते 19 जून या कालावधीत केली जाईल आणि त्यानंतर संकेतस्थळावर 26 जून रोजी गुणवत्ता यादी प्रसिद्ध केल्या जाईल. तर मित्रांनो, 26 जूनला याची गुणवत्ता यादी पण जाहीर केल्या जाणार आहे. प्रवेश अर्ज कसा करावा, वेळापत्रक आदीबाबत सर्व माहिती ही जी साईट दिलेली आहे या संकेतस्थळावर देण्यात आलेली आहे. हे साईट ओपन करायची, यावर तुम्हाला संपूर्ण माहिती प्राप्त केल्या जाणार आहे. बघा, पहिल्या फेरीची यादी 27 जूनला, d.ed प्रवेशाची पहिल्या फेरीची यादी 27 जून रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. या फेरीतील पात्र विद्यार्थ्यांना दिनांक 27 जून ते 1 जुलै या कालावधीत प्रवेश घ्यावा लागणार आहे. 27 जूनला तुमची यादी या ठिकाणी लावण्यात जाणार आहे आणि 1 जुलैपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन पण घ्यावी लागेल. दुसऱ्या फेरीसाठी 2 जुलैपासून विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे विकल्प भरता येणार असून पूर्वी भरलेल्या विकल्प बदलता येणार आहेत. दिनांक 4 जुलै रोजी प्रवेशाची दुसरी यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. दुसऱ्या फेरीद्वारे प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांना 4 जुलै ते 8 जुलै या कालावधीत महाविद्यालयात प्रवेश घेता येईल. प्रवेशाची तिसरी फेरी दिनांक 11 जुलै रोजी सुरू होणार असून 15 जुलैपर्यंत प्रवेश घेता येतील. तर मित्रांनो, संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. कशा प्रकारच्या फेऱ्या होणार आहे, कधी फेरी लागणार आहे, कधी तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यावे लागणार आहे. तर ठीक आहे, जर तुम्हाला d.ed करायचं असेल तर तुम्ही 18 जूनपर्यंत यासाठी अर्ज भरू शकता. जर तुम्ही 12वी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. ठीक आहे, संपूर्ण जी माहिती आहे हे तुम्हाला दिलेल्या साईटवरून डाउनलोड करता येणार आहे. ठीक आहे, 18 जून याची अंतिम तारीख आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि संपूर्ण वेळापत्रक जर लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण वेळापत्रक मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. धन्यवाद.